आमचीही त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे पण नाटकी आत्मीयता नाही आमची आमचं जे ते खरं खऱ्या पद्धतीने त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि हे जे आता जे बोलत हे आका आमक आकाचे यांचे किती फोन झाले आहेत किती व्यवहार झाले काय आहेत हे सगळं तपासा सिटीआर तपासा म्हणा पोलिसांना इलेक्शनमध्ये म्हणजे हे प्रकरण घडायच्या आधी यांचे लागे बांधे काय आहे त्यांचं देणं घेणं किती हे सगळं तपासा सगळे लागे बांधे यांचं यांचं देणं घेणं त्या वाल्मिक कराडांनी ह्या सुरेश धसांचं काम केलंय त्याचे पुरावे माझ्यापाशी आहेत आत्ताच्या इलेक्शन मध्ये वाल्मिक कराडांनी सुरेश धसांचं काम केलंय वाल्मी कराडांना सुद्धा मी बोललो होतो की आपण असं कसं काय करताय मी राष्ट्रवादीचा उमेदवार असताना पण त्यांनी केलेल्याचे पुरावे त्याचे काही सरपंचांचे फोन रेकॉर्ड हे माझ्यापाशी आहेत ते दादांनाही मी पाठवले होते सगळ्यांनाही माहिती त्याच्यामुळे आता हे जे चाललंय ते खरं आहे का ते बघा आणि आता उशिरा का ना जरांगे पाटलाच्या लक्षात आलं मी जरांगे पाटलाला इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं की यांचं कुठलंही काही म्हणजे खरं नसतंय त्याच्यामुळे तुम्ही एक विषय तुम्ही जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा घेऊन चाललात त्याच्यामध्ये हे जर माणसं इन्व्हॉल्व झाले तर तुमचं नुकसान होईल मी त्यांना सांगितलं होतं आता त्यांनी सुद्धा त्याविषयी माझं नाव घेऊन सांगितलं की बाज काका सांगत होते आणि निश्चितप्रमाणे त्यांना हा विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचा तुम्ही लक्षात घ्या आता तिथं ते स्पर्धा तिथं जाऊन तिथं दरांगे पाटला पैसे जाऊन तिथं स्पर्धा करायला लागले की मी नेता का ते नेते त्यांची सर यांना कधी येणार आहे ते त्यांना समाजाबद्दलही काही कळवणार नाही देशमुख कुटुंबाबद्दल जे दाखवलं जातंय तेही मग तशा पद्धतीने असेल तर तुमचे आणि करडांचे संबंध कधी बसून येत हे एकदा सांगा लो ना लोकांना लोकांना समोर येऊन सांगा ना तुमचं त्यांचे काय काय म्हणजे व्यवहार कशा कशामध्ये तुम्ही एक येत कशामध्ये काय लोकांना सांगितलं पाहिजे कोणत्या संदर्भात नाही याच्या संदर्भात मी अजितदादांकडे दिलंय आम्ही आज उपोषणाला जे बसायचं होतं पण अधिकाऱ्यांनी आम्हाला काही वेळ मागितल्यामुळे मी थांबलोय आठ दहा दिवसात हे सगळं जर मार्गी नाही लागलं तर आम्ही दोन ते अडीच हजार लोक घेऊन इथं उपशनाला बसणार आहेत कारण हे कामं म्हणजे तालुक्याच्या विकासाचे सगळे कामं आहेत आता मला सांगा हे बंधारे वास्तविक पाहता फेब्रुवारीच्या चा, सुरुवातीला चालू व्हायला पाहिजे होते आता मार्च किंवा एप्रिलमध्ये जर बंधारे जर चालू झाले अजूनही चालू करून दिले नाहीत एक बंधारा जर झाला तर दोनशे शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो आसपासच्या अशा पद्धतीचे कोट्यवधी रुपयाचे बंधारे मंजूर आहेत आर चे कामं मंजूर होऊन वर्क ऑर्डर होऊन काही गावांना रस्ते नाही त्या ठिकाणी आपण टाकलेत पन्नास किलोमीटरचे आर चे काम आहेत त्याची किंमत जवळजवळ पन्नास ते पंचावन्न कोटी आहे ते सुद्धा काम चालू होऊ दिले जायनात आता ते तुम्ही म्हणता की बघा पुरा पुरावा काय पुरावा काय अधिकारी आम्हाला सांगतात ना की यांनी पण ठेवायला सांगितलंय इजेस आमचे इजेसचे इजे चे काम पण ठेवायला सांगितलेत इतर जे काम आहेत सगळे म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये कुठलंही काम होऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचं आता त्यांचं धोरण आहे माझे <Sanother> नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत मी त्यांच्याकडे ती तक्रार दिलेली आहे अजितदादा आदरणीय मुख्यमंत्री साहेबाला त्या संदर्भात बोलतो म्हणतात आणि त्यांची चर्चा होऊन त्याच्यामध्ये काही मार्ग निघतोय का ते आपल्याला पाहता येईल आता त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक व्हायला पाहिजे का नाही त्यांना वाचवत असताना त्यांच्याच पार्टीचे नेते वाचवत असतील ना समजा माझ्यावर जर काही अंगलट डाल किंवा अलगड जर माझ्यावर आली तर मी कोणाकडे मदतीची अपेक्षा करणार माझ्या पार्टीच्या नेत्याकडे करणार त्याच्यामुळे त्यांच्या पार्टीचे नेते कोण आहेत ते आपण तपासून ते वाचवत असावेत असं माझं मत आहे आता थेट टोकापासूनच पाठबळ असणार आहे त्यांना इतक्या पद्धतीने आता ज्या पद्धतीने ते चालले तेवढं काम थांबायचे आम्ही माहितीमध्ये ते म्हणते मा माहिती मा आमच्या मतदारसंघामध्ये मा नाही का नाही तर आमची इथं मैत्रीपूर्ण लढत झाली ठीक आहे मैत्रीपूर्ण लढत झाली पण ती जागा राष्ट्रवादीची होती तुम्ही बळजावर तिथं बीजेपीचं तिकीट आणलं बरोबर आहे नियमानुसार तिथं राष्ट्रवादीला तिकीट पाहिजे होतं पण त्यांनी तिकीट आणल्यामुळे ती जागा त्यांच्याकडे गेली मैत्री पूर्ण लढत तिथं झाली पण आम्ही माहितीमध्ये आहोत आता आणि अशा पद्धतीने माहिती मधले कामं थांबवणं हे चुकीचं आहे आता काही लोकांना मी जे विचारल्यानंतर काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कस काय उलट करायला लागले तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिकांना सांगितलंय मग मी वाल्मिक फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून आणि मग वाल्मिक यांचे जर आताच्या मध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमचं आमच्या ऐकण्यात आहे आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शन मध्ये मदत केली हे त्यांच्या मंडळींनी सांगितलंय का आणि मीही सांगतोय केली म्हणून आता रेकॉर्डिंग असेल ना माझ्याकडे ते दाखवतो मी फोन कुठे र माझा रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे रेकॉर्डिंग दाखवता येईल ना फोन बघ ना कुठे हा सांगा मुख्यमंत्री इलेक्शनच्या आधीच माझ पायाचं लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला होता आणि मला डॉक्टरनी त्याच्यानंतर दोन महिने बेड रेस्ट सांगितली होती मी बेड रेस्टून उठल्यानंतर पहिल्या दिवशी जे बाहेर आलो ते मसा दोगला मी त्यांना भेटून आलो धनंजय देशमुखांना त्यांना भेटलो त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे त्याच्यामध्ये न्याय शंभर टक्के मिळायला पाहिजे आम्ही जे म्हणतो न्याय मिळायला पाहिजे आतून एक बाहेरून एक म्हणत नाही आम्ही जे म्हणतो ते उघडपणाने सांगतो त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आतून वेगळी भावना आणि बाहेरून वेगळी भावना ठेवणारे आम्ही नाही बाहेरून वेगळी भावना कोण ठेवते तुम्ही आता मध्ये काही तुम्हाला उदाहरण पाहायला मिळाले ना बाहेरून वेगळी भावना म्हणजे त्या कुटुंबाबद्दलची यांना काय आत्मीयता आहे मला सांगा सुरेश दासांबद्दल बोलतोय मी हे जे त्या कुटुंबाचं जे आत्मीयता तिथं दाखवते हे नाटकीय सगळं साहेब कारण वाल्मी कराडांचे आणि सुरेश दसांचे वीस वर्षापासूनचे संबंध आहेत सगळे आहे का लाव ना लावू ना हेच आहे मी दादाला पाठवलेली ना लाव दादांच्या याच्यावर मी बघू इकडं विठ्ठल झालं सगळं माहिती बघा त्यांना फोन म्हणजे तुम्हाला Malay kala kita reveal lebih alat, tapi sangat nih dia lalu kalau yang lebih berita nalar malah petri saderah rawa as tahu nampun cukup lima tu dia orang. Jangan misal perlah ten interval berkena. Ten interval itu mana saya normal ni jelek ten terminal nanti pun lalu mana tu alat pun. Nee malah mana? Ia sos lain cerita setis lain cerita. Ini setis malah tersakit ut tapi tu bihun malah bihun sih kades pun alah puna.

विठ्ठल फोन लावले होते विठ्ठल चालव आणि तुमच्या अस्थिकाचे फोन होते वंशी होते लय असं म्हणजे एकाची बरं का जाकट माहिती नाही कुणा काही नाही ते आपण म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं नेमकी लावलं साहेब आम्ही राजकारणातून संद्यास घेऊ ती लाव त्याच्यात विचारलंय हे बाकीच्या नंतर मी विचारलो त्याला बघू इकडं तू ना शानच माणूस दुपारी काहीतरी फोन करीत होते दुपारी केलं होतं मी तुम्हाला मग कोणाला फोन आण हा काय म्हणते ते म्हणले होते उद्या तिथे बोलून याला बोला म्हणली होती उद्या या म्हणले होते रवीन तुम्ही मला नाही दुपारी सांगित होते घरात फोन आला मी तुम्हाला दाखवतो काय मला तिकडे फोन रविला गेला आणि ड्रायवीनी माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला मी झोपले होता रात्री हा मला साडे अठरा फोन आला होता त्यांचा हा काय म्हणलं की काम करा ऐकलं बर वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं हा फोन केला मी कोणालाच नाही सांगितलं मी मग हे आपण त्यांचा सगळ्यांना फोन आलो मग मी बन यातलं गेलो सरपंच येते गावचे त्या सरपंचा मला एक दुपारी फोन आला मी रात्री परत त्याला फोन केला तर ते त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिकांनाचा सगळ्याला फोन आलेत की यांचं सुरेश अण्णाचं काम करा म्हणून आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणतात आता यांचे सगळे संबंध आहेत आज ते आजचे नाही दहा दहा वीस वीस वर्षापासून जे वाल्मिकांनाचे आणि सुरेश अण्णाचे संबंध आहेत येत मी तुम्हाला उघड इथं सांगतो